मंडळी, आता आपण जाणार आहोत एका सिंगिंग रियालिटी शोच्या ऑडिशनला आणि या निमित्तानं इथं विनोदाचा हंगामा करायला येत आहेत हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर.
Hello everyone, hello. तर स्वागत आहे तुमचं सध्या चर्चेत असणाऱ्या सिंगिंग शो मध्ये, ज्याचं नाव आहे गा रे गा गा रे गा गान बाबा गा, co powered by Prasad Oak party and event management company. आश्वासनं देण्यासाठी असतात, पूर्ण करण्यासाठी नाही. आणि सईता म्हणकर यांचे बच्चू ड्रायव्हिंग स्कूल, जपून जपून जा रे, पुढे माकड आहे चावेल. आणि guess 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 guess, आजचे परीक्षक कोण आहे बरं? कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिचा डान्स बघून अरे ही तर तेच करते रे असं वाटून सुद्धा तिला आणि तिचा डान्स बघत राहावासा वाटतं अशी लाघवी लंडन रिटर्न कवी मनाची, हो हो कवी मनाची prajakta mali. Welcome welcome, जोरदार टाळ्या Prajakta माळीसाठी.
Thank you, thank you, thank you, thank you.
आणि आपले दुसरे परीक्षक आहे दिग्गज अभिनेते, 12,500 प्रयोगातून प्रेक्षकांना गुदगुल्या न करता मनमुराद हसवणारे मराठी रंगभूमीचे नटसम्राट Prashant Damle sir. Welcome sir, welcome welcome sir.
नमस्कार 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 नमस्कार.
स्वागत आहे सर तुमचं, स्वागत आहे प्राजू.
धन्यवाद.
तर प्रशांत सर, आपला हा गा रे गा गा रे गा गान बाबा गा हा कार्यक्रम मनोरंजक टप्प्यावर आलेला आहे.
अगदीच अगदी अगदीच.
अगदीच. तर म्हणजे तुम्ही आणि प्राजक्ता मॅमने 3500 स्पर्धकातून अंतिम 14 स्पर्धक निवडलेले आहेत. तर गा रे गा गा रे गा गान बाबा गा चा इथपर्यंतचा प्रवास कसा होता सर?
खरं सांगू का की गा रे गा गा रे गा गोव्यातच जाऊन बसा हा जो कार्यक्रम आहे,
गा रे गा गा रे गा गान बाबा गा,
ते हा जो कार्यक्रम आहे तो अतिशय छान आहे बरं का. म्हणजे तुम्हाला सांगू का, 13 शहरातून 3500 गायकांना ऐकून माझ्या कानाचे जे सुप झाली ना, हा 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 हा.
वा वा, हा
आणि त्यातून आम्ही 14 स्पर्धक, त्यातून आम्ही 14 3500तून 14 स्पर्धक आम्ही शोधून काढले, बरोबर की नाही?
अगदीच चौ
वा दादा वा.
अरे हो की नाही सांग ना.
हो.
हो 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 ना. आणि हा अंतिम स्पर्धेसाठी आता आपल्याला फक्त 15 स्पर्धक हवे होते, 14 निवडले, आता मुंबईतून फक्त एकच स्पर्धक हवाय. हो.
आणि हा जो कार्यक्रम आहे, जो गा रे गा गाढवावर बसून जा,
गा रे गा गा रे गा गा ना बाबा गा असं नाव आहे.
गंमत.
ऐक ना ऐक ना, हे ज्याने नाव ठेवले ना त्याचा मला पत्ता दे, त्याच्या गावात जातो आणि गाढवावरून त्याची धिंडच काढतो.
विनोद विनोद, हाच विनोद अपेक्षित होता सर. वा वा सर, अगदी विनोदी स्वभावाचे आहे.
हो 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 अगदी.
तुझाही पत्ता देऊन ठेव मला. हा, तेच गाढव तुझ्याही गावात फिरवतो.
सॉरी सर, कंटिन्यू.
तर ठीक आहे, हा जो कार्यक्रम आहे तो इतका रोमांचक आहे, म्हणजे कान तृप्तच झाले, असे असे असा काटाच आलाय अंगावर.
अगदीच.
हो
हो हो हो हो, कमाल कमाल. आता फक्त एक स्पर्धक निवडायचा आहे मुंबईतला, आणि हा स्पर्धक 14 स्पर्धकांना मात देतो का नाही देतो ही आम्हाला उत्सुकता आहे, बरोबर की नाही?
हो. वा दादा वा.
हो की नाही सांग ना थोडक्यात.
हो हो हो
अगदीच अगदीच. आणि तो 15वा स्पर्धक मुंबईतच भेटणार आहे आपल्याला. तुम्हाला विनंती करते की तुम्ही दोघांनी स्थानापन्न व्हा.
हो चला चला,
वा.
घ्या पाणी देऊ का तुम्हाला?
Sorry sorry sir, sorry sir, sorry sorry sir, please please sir,
ठीक आहे ठीक आहे. ते उत्साहाच्या भरात होतं असं कधी कधी.
sorry sir, sorry.
हा,
तर कार्यक्रमाला सुरुवात करूया आणि बोलवूया आपल्या पहिल्या स्पर्धकाला, दहिसरचा कुलभूषण खरबंदा, चौघुल्यांचा समीरदा.
हे काय करतो
नाही नाही सर, पाया पडतोय सर, पाय पडतोय सर.
का
हा
का
नाही सर, हे रिस्पेक्ट म्हणून पाया पडतोय सर.
हा हा.
स्वतःच्या बाई इथं काय आहे?
नाही नाही सर, तुम्ही मोठे आहात सर, रिस्पेक्ट
ठीक आहे ठीक आहे.
हो, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
नाही sir.
धन्यवाद.
या या या, welcome welcome welcome.
स्वागत आहे स्वागत आहे Sameer Lalgote, स्वागत आहे.
Sir thank you. Lalghote नाही सर, samir choughule, samir choughule नाव आहे, लाळघोटे नाही.
हा, अरे म्हणजे स्वभावाचं वैशिष्ट्य लिहिले काय नावात तुमच्या?
हां नाही नाही, samir choughule नाव आहे माझं, लाळघोटे नाही.
नाही नाही नाही, असंच आहे, समीर चौगुलेच लिहिलंय पहा.
मला कळतंय का, मी गंमत करतोय त्याची.
गंमत करतायत सर, सरांचा स्वभावच विनोदी आहे.
तुझा पत्ता दे. हा, काय किती वर्ष चालले ते धंदे? किती वर्ष झाले धंदे म्हणजे हे गाणं किती वर्ष
कुठले धंदे सर? हा हा सर, अनेक वर्ष प्रयत्न चाललेत माझे गाण्याचे, अनेक वर्ष चाललेत.
अरे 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 वा, अरे वा.
हा हो सर,
हो नाही, मग आता मला एक अशी उत्सुकता आहे, म्हणजे असं विचारावं असं वाटतं तुम्हाला की हे गोरे गोरे गालपे काला काला चष्मा हे जे काय आमचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमात आले हा
हा कुठला कार्यक्रम? हा, ह्या कार्यक्रमात नाही आलो मी, हे वेगळं काहीतरी नाव घेतलं तुम्ही.
एक मिनिट, हाच आपला कार्यक्रम आहे.
नाही सर, नाव वेगळं घेतलं तुम्ही.
एक मिनिट, हे बघा हे बघा, इथे तुम्हाला इथे परवानगी नाही नावं चेंज करायची.
नाही, अरे पण मी नाहीच गेले ना सर.
हेच नाव आहे. तुम्ही ते नाव बदलायला का गाणं गायला आलेला नाही तुम्हाला गायचंय की नाही तुम्हाला एकदा स्पष्ट सांगा.
अरे गागा गारे गारे गा गारे गा दोघं हे गाणं नाही बाबा.
काय तुमचं?
सर काय होतंय, नाव चुकतंय तुमचं सर.
बघितलं?
अरे तुमचं चुकतंय नाव.
हा, तू 3-4 वेळा चुकला तुम्ही सर.
हा.
हा, काय मी म्हणलं आपलं जाऊ द्या, चला पुढे जाऊया पुढे जाऊया, पिकअप मध्ये काढू. पिकअपच्या नादात सर 1.5 शिपचा खोटा लागेल म्हणजे.
सॉरी सॉरी सॉरी, म्हणजे 12,500 वेळा मी लक्षात ठेवायचा प्रयत्न केला, राहतच नाही लक्षात यार.
हा सर,
सर टेन्शन घेऊ नका सर, सोपं नाव मी एकदा सांगतो, एकदम सोपं आहे सर.
सांग सांग. बरं, हा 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 हा.
गारे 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 गा गारे गा गार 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 गा. हा.
तुझ्या तर लगा नडग्या हाणल्या पाहिजे ते बेने. चल तिकडे सर. ते कसं आहे, हा
तुम्ही सांगा, मला काय कोणीतरी सांगितल्याशी मतलब आहे. परत एकदा. हा
सांग काय.
हा,
सर गा रे गा गा रे गा गा ना बाबा गा.
का का का
असं.
हा
हा.
बघितलं सर, कठीण नाव आहे सर.
हा, थोडस कठीण थोडस.
मला हे कळत नाही, डिरेक्शन डिपार्टमेंटला हे नाव बोलता येत नाही, मग आम्ही म्हणावं असं तुमचं का आग्रह आहे? अरे साधं नाव ठेवा ना, गा संपलं ना. किंवा मग गा की
सर तसं
गंमत.
थोडक्यात आटपा ना, बरोबर की नाही?
बरोबर आहे सर.
हा?
आपण करायचं का, सुरू करायचं का मग?
मग काय इथे काय करायचं, कशासाठी आलोय?
हा
अरे पटपट शूटिंग करा, पुढे जायचंय खूप वेळा.
असं करूया, चालते सर, करूया सुरू.
हा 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 चालतंय.
मागास मिळाले सर, इथनं पुढे जाऊया आता. हा चला चला, रेडी, चला.
हा
ए नीट करा, चला, रोल कॅमेरा, ऍक्शन.
रेडी रेडी.
हा हा.
हा मग काय कसं वाटतं इथे आल्यानंतर?
छान वाटतंय, म्हणजे तसं थोडंसं दडपण आहे पुढच्या राऊंड.
एक लक्षात ठेवायचं, दडपण आलं ना की 12,500 वेळा देवाचं नाव घ्यायचं आणि घुसायचं.
वा
खरंच होत असं?
थांब ना जरा. हा
सर, मला गाणं गायचं.
काय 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 गाणार तुम्ही? झालं एवढ्यात? अरे काय हे काय करतो काय?
नाही
सर
अरे वाजवलं तुला काही नुसतं बसणार, वाजव, झालं गाणं त्याचं.
अरे नाही सर, अरे नाही, हे कसं गाणं असेल सर? आहे पुढे आहे गाणं. मी जस्ट घसा साफ केला सर.
अच्छा अच्छा, मला वाटलं झालं गाणं.
नाही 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 सर, मी घसा साफ केला ना,
हां हां.
हो हो हो, तुम्ही हा सुरू करा.
ह्यांना कळायला पाहिजे.
रेडी.
आज रफी साहेबांचा वाढदिवस आहे.
शे, ह्याला काय अर्थ आहे? ह्याला चालच नाही. तू काय करतो या?
अहो हे गाणंच, अरे गाणंच नाही आहे मुळात.
घे ना त्याला, वाजव तुला काय करतो तू वाजव.
अरे हे गाणंच नाहीये ना.
सर नाही नाही, तुम्ही चिडू नका सर.
अरे मी गाणं म्हटलं का आता? अरे चिडाचा प्रश्न नाहीये, मी तीन तीन वेळा माझा पण कॉन्फिडन्स लूज होतो ना.
एक मिनिट द्या सर. Sir sir
मला तुझं काय कळतच नाही, नुसतं
अरे हे
नाही
बसून
ऐका ऐका, असं गाणं असेल का?
सर, त्यांची चूक नाहीये सर.
राज रफी साहेबांचा असं गाणं असेल.
मग.
गाण्याच्या आधीच इंट्रोडक्शन आहे सर.
अच्छा, प्रास्ताविक आहे.
इंट्रोडक्शन असतं ना गाणं. Yes sir.
हे बघा, एक तर मला कळत नाही तुम्ही गाणं कधी सुरू करणार आहे.
अहो
ते काम करा, गाणं सुरू करायचे तर काहीतरी असं हातवारा करा, असं असं काहीतरी हातवारा करा.
ठीक आहे, गाणं गायचं मी हात वर हा.
हा, म्हणजे आम्हाला कळेल की ह्याच्या पुढे आपल्याला मार्क द्यायचे.
चालेल चालेल चालेल.
हा.
हो हो सर,
हा
चालेल.
हो असा हात करेन.
हा हा,
हा तर सर मी आता हे करतोय, आधी इंट्रोडक्शन देतोय, मग मी गाणं सुरू करेन.
रेडी? ओके.
ओके ओके, चालेल.
तर रफी साहेबांचा आज वाढदिवस आहे.
हो हो, हा हा, चल ये.
असं नाही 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 नाही, हात नाही नाही, हा सहज घेतला, हात चुकून घेतला. अरे यार चुकून असं सहज हात गेला ना. नाही गाणं नव्हतं सुरू. बसा बसा तुम्ही प्लीज बसा.
येस.
आज रफी साहेबांचा वाढदिवस आहे, तर मला त्यांचं एक गाणं चौदवी का चांद हो हे खूप आवडतं, तर ते मी गाणार आहे.
का?
का का ह्याचं काय उत्तर द्यायचं? नाही नाही सर, मी स्पर्धक आहे ना, तुम्ही ते जज आहात ना, ते आपण नाही का हे गाणं बाबा कार्यक्रम आहे ना म्हणून.
अरे देवा,
हा ते काय चाललंय?
सॉरी. गा गा प्रशांत, प्रशांत गा.
प्रशांत तुम्ही सर, प्रशांत तुम्ही, मी समीर आहे. अरे ह्यांना नाव पण माहित नाही यार.
समीर समीर सर, समीर आहे ते.
सर प्रशांत ना तुम्ही,
अरे
समीर.
समीर समीर म्हणून इकडे आलोय ना.
हा, समीर समीर, चला गा गा गा, चला.
गा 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 गा.
हो रफीदांचं मी गाणं म्हणणार आहे. सर हे
हा,
हा हा.
गाणं.
आता कसं?
अरे यार, कमाल कमाल कमाल, क्या बात है यार, कमाल. म्हणजे किती कसलं काय काय गायलास यार तू.
मस्त,
अरे बढिया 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 यार, कमाल कमाल गायलास यार.
Thank you. दबला.
खरं काय तू होता कुठे इतके दिवस?
अरे
हा, मला मला सांग, तू गातोस कुठून?
अरे सर
तू कुठून गातोस?
सर मी इथून गातो ना सर.
काय गळा आहे
अरे यार, अहो दाबला तरी माझा.
अरे तुझा गळा कसला गोड आहे, कल्पना आहे का तुला?
गंमत,
Thank you, thank you sir.
मला हा गळा हवा.
अरे गळावा म्हणजे मी असं नाही गळा देऊ शकत ना सर.
नाही नाही सर, असं नाही.
कमाल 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 का तू आहे की नाही?
खूपच
कमाल.
हो हो सर सर
भारी.
तुला सांगतो, ठरलं माझं, पुढच्या नाटकात माझ्या नाटकासाठी तूच गाणं गाणार.
हां सर काय क्या बात है.
हे ठरलं ठरलं.
या, वा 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 वा.
कमाल कमाल गायला, पण कमाल गायला.
अभिनंदन अभिनंदन.
हो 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 हो.
आपण प्राजूला विचारूया, कसं वाटलं प्राजू?
मला तर फारच आवडलं बुवा गाणं आणि मला वाटतं की 15वा स्पर्धक मिळालाय आपल्याला. आपण त्यांना सिल्वर स्टार देऊया. या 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 या, वर बघा, ओ, बघा, ओ, टिंग.
का
क्या बात है, क्या बात है.
अभिनंदन अभिनंदन.
कुठे चालला?
नाही नाही कुठे नाही, इथेच आहे.
वा.
वा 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 वा, क्या बात है.
हय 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 हय, क्या बात आहे, पडशील हळू सावकाश. हा,
मस्त मस्त,
वा वा वा.
खुश झालाय, खुश झालाय.
छान गायले, छानच गायले.
क्या बात है,
चौघुलेजी, बेस्ट 15 मध्ये सिलेक्शन झालंय तुमचं.
हो,
Thank you, thank you.
क्या बात आहे, अभिनंदन अभिनंदन.
क्या बात है.
आणि परीक्षकांनाही खूप आवडलेला आहात तुम्ही.
नाही
खूपच.
नाही,
Yes yes.
एक विचारायचं होतं,
कमाल.
हा
कुणी आलंय का सोबत?
हो, म्हणजे माझी बायको आणि माझा मेवणा आलेला आहे.
क्या बात आहे, त्यांना बोलवूयात सर.
बोला बोला बोला.
Welcome करूयात समीर चौगुलेंची बायको आणि त्यांचा मेवणा.
मेवणा मेवणा मेवणा. असं का म्हणतात हे? असं का म्हणत नाही
या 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 या.
या
या वर हळू हळू हळू.
या वहिनी, या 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 वहिनी, या दादा या.
नमस्कार नमस्कार.
हा येस, मला कर ना कॉंग्रॅट्स कर ना मला.
वा वा वा, अभिनंदन.
हो हो.
प्रशांत सर,
ए, काय झालं? काय काय होतंय?
हळू हळू का?
मॅम,
सॉरी सर.
नाही मला सॉरी सॉरी, पण तुम्हाला प्रत्यक्ष उघड्या डोळ्याने बघणं म्हणजे सर.
काय होत? नाही पण खरं सांगू का, डोळे उघडे असले तरच दिसतं बरं काय. आता डोळे बंद करा, मी दिसतोय?
हा नाही सर.
मग आता डोळे उघडा, मी दिसतोय?
हा नाही सर.
मी लपलोय ना, मी कसं दिसतोय?
विनोदी स्वभाव आहे आमच्या सरांचा.
अगदी.
अरे
तू मला तुझा पत्ता दे बर का. हा.
हे जज आहेत ना, हे जज आहेत ना, कुठले विनोद करतायत
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हा, तुम्ही दोघे असा एकदम असा एकत्र असा, एकत्र असा. नाही नाही, तुमच्या या हसण्याचे सूर असे दडलेले आहेत.
म्हणजे?
तुम्ही दोघे गाता की काय? गाता?
नाही नाही सर,
हे चल मागे. तुम्ही गाता? गाता?
थोडस ताई जास्त चांगलं.
नाही सर, हे
गा की मग थोडस गा ना, थोडस.
नाही सर, तुमच्या समोर
नाही सर,
अरे सर, अरे सर घरातल्या घरात गातात, असं काही नाही.
तुम्ही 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 गा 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 गा. जा तिकडे, तू जा तिकडे.
हो मी जातो सर.
हा हा
दादा, वहिनी, सर म्हणताय तर प्लीज गा.
हा, चार चार ओळी गा ना, त्यात काय आहे?
हो हो,
तयारी नाही ऍक्च्युली.
अरे तयारी काय, तयारीला किती वेळ लागतो? आ केलं की अरे हे बघा ना, अरे अरे गाय गायलं डायरेक्ट, हे बघ, डायरेक्ट फायनल मध्ये
Thank you sir.
या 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 या,
पोहोचलेले.
गा गा
स्टेजवर या,
चला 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 चला.
गा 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 गा.
स्टेजवर
या या या
हा
चार वेळेस.
सर म्हणतायत तर या
स्टेजवर गायचं सर, मी पण
काय करताय? हा, ही सवयच आहे वाटतं घरांची. हा हा
या
या या या, स्टेजवर या.
हा
स्टेजवर गायचं आपण.
या या.
एकदा जोरदार
गा गा गा.
हळू हळू जरा कंट्रोल कर,
सर प्लीज, येस,
स्टेजवर गाय.
नीट राहा आता, कळलं ना?
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोघांसाठी.
वा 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 वा, क्या बात है, सुंदर, किती सुंदर
वा वा, काय काय सुंदर गायलात काय.
काय बाबा, मी
गाणे हे, बापरे.
मला कळलंच नाही आम्ही कुठे आहोत.
अरे बापरे, अनपेक्षित.
कमाल, काय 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 आवाज आहे यार.
Thank you.
हा
नाही नाही, मला असं वाटतं की आपण यांना काहीतरी गिफ्ट द्यायलाच पाहिजे.
काय
तुम्ही सांगा, तुम्हाला आमच्याकडून काय गिफ्ट हवंय?
ताई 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 ताई,
सांगते सांगते सांगते
बोला
हळू हळू जरा कंट्रोल.
सांगते.
बोला बोला
सर, आमची एक छोटीशी रिक्वेस्ट होती सर.
बोला बोला बोला.
काय?
सर, तुम्ही आमच्यासाठी चार ओळी गा ना sir, please.
Gift आहे.
please sir, please
अरे
Please sir, please
sir.
देवा.
गा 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 गा
Sir sir
request.
या या.
please, आता एवढी रिक्वेस्ट का, सगळ्यांना ऐकायचे आहेत की नाही?
हो
हो. Sir please, sir please please please,
गा गा.
या सर सर.
sir please, welcome.
वा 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 वा, टाळ्या.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
वा नाना, वा नाना.
हा.
काय गायलात सर तुम्ही सर,
बापरे.
हळू हळू हळू.
काय गायलात सर? सर शब्द नाही sir.
अरे
अरे अरे अरे सोड माझं गाणं, तू काय गायलायस? कमाल, काय आवाजात तुझा जो दर्द आहे ना. हा, कुठून गात, कुठे मारायचं, कुठे इथे? हा? अरे कुठून गातोस, कुठून? हा? काय काय नरड आहे यार तुझा. हा? कमाल कमाल गात.
ए
हा, काय हसतोय, रडतोय, खिंकळतोय की शिंकतोय
काय?
नाही, रडतोय रडतोय सर, ओमक्या रडतोय.
काय? अरे बाप रे, चक्क बुबुळातून पाणी येते.
बुबुळातून ना हो, डोळे म्हणतात त्याला, बुबुळातून कसं पाणी आहे?
बुबुळ कुठे असतं?
अरे डोळ्यात असतं.
मग मग
अरे पण हा काय
कंटिन्यू
हा
सर, हे राहिलंय ना माझं सेलिब्रेशन, हे राहील, हे राहील.
थांब रे बाबा. काय काय झालं?
Sir thank you sir, thank you sir, thank you.
कशासाठी कशासाठी
आयुष्यात माझं एवढं कौतुक कोणीच नाही केलं सर.
तुला लाज वाटत नाही? एवढा आजोबा झालास तरी साधं कौतुक नाही.
अरे आजोबा नाही आहो, तो मेवणा आहे हो. आजोबा कुठून आणला? मेवणा आहे तो माझा. मेवणा कळत नाही का? मुद्दामून करतात का ते?
बस.
चिडचिड करू नका,
अख्खं बचपन सर माझं, अख्खं बचपन माझं गरिबीत गेलंय.
बचपन म्हणजे बालपण बरं का ग?
नाही सर, श्रीमंतांचं असतं ते बालपण, गरिबांचं असतं ते बचपन.
थुकतो या वाक्यावर, थुकतो तुझ्या वाक्यावर.
कंटिन्यू.
खोटं बोलतोय सर, हा खोटं बोलतोय सर. याच्या बापाने त्याला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये टाकला होता, 6 वर्ष फेल झाला, लात मारून हाकललंय. हा खोटा नाही यार, हा खोटं बोलतोय.
हे खोटं बोलताय सर. माझ्या आई बाबांनी खूप खूप हाल सहन केलेत सर.
आई गो, आई गो,
माझे बाबा हातगाडी ओढायचे, आई ब्लाऊज शिवायची आणि ताईला गाता यावं म्हणून मी लेडीज डब्यात कंगवे विकायचो सर.
तू लेडीज डब्यात काय रस्त्यावर विकायचं कंगवे?
नाही सर, लेडीज डब्यात बायका पटापटा घेतात ना कंगवे, म्हणून लेडीज डब्यात.
हो का रे?
हो. अरे मला कशाला विचारताय? मी लेडीज डब्याने फिरतो, मला कशाला विचार? अरे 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 चिडचिडचा प्रश्न, तो किती खोट ओव्हर ऍक्टिंग बघ त्याची किती
चिडचिड करू नका ना.
नाही, मी सॉरी सॉरी,
खोट.
नाही सर.
चूक झाली, मी चुकून विचारलं आहे. ते सांभाळलं तुझी नाकी नऊ येत असते.
अरे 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 तू बघ ना की.
सर एक सांगू का सर?
हां सांग ना, सांग.
एक सर, मला किडनी आहे सर.
मग आम्हाला काय पोळं आहे? आम्हाला काय मधाचं पोळं आहे?
अरे नाही
नाही नाही सर, मला एकच किडनी आहे.
अरे मग तुला गाताना श्वास कसा काय पुरतो?
अगं ए, फुफ्फुसा दोन आहेत त्याला, फुफ्फुसातून श्वास येतो, किडनीतून कसं श्वास येईल का?
असं तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत
अरे हा कुठून आणलं हे जज म्हणून कोणी आणलं याला?
कंट्रोल करा, कंट्रोल करा, पचकन खिट्टी उडेल. हा
अरे तसं नाही यार.
माझ्या भावाचं कौतुक होतंय, जरा गप्प बसा ना.
अरे भावाचं कौतुक नाही, हे कोण आहे, कसे बोलतात
तुम्ही प्लीज शांत बसा.
Sir thank you sir, thank you.
हा?
एक किडनी असलेल्या माणसाला तुम्ही, त्यांनी हात ठेवलाय माझ्या खांद्यावर.
अरे
सर मी ऋणी आहे तुमचा, मी ऋणी
अरे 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 नको नको रे. अरे अरे कसला रोड आहे? मी तुझा रूढी आहे.
नाही सर.
किती छान आवाज मला, म्हणजे गेल्या 10 वर्षात मी असा आवाज ऐकलाच नव्हता. ठरलं
काय?
काय?
ठरलं, दिस is final. पुढच्या नाटकात तू माझं गाणं गाणार.
अहो मला सांगितलं ना आता इथे 2 मिनिटं.
आउट आउट, बदललं
अभिनंदन,
अरे मला सांगितलं त्यांनी.
माझं.
अभिनंदन.
हा बस ठरलं, हे ठरलं, हे ठरलं. आता हा गाडी. अरे तू इथं काय करतो? इधर क्या कर रहा है? जाना यार, गाड़ी में बैठना, एसी लगाने का नहीं मेरे को.
अरे अरे हमारे का ड्राइवर का हमको नहीं है ड्राइवर.
जा चल, गेट आउट. हाँ,
अरे वो मिंट किया ना, वो है हम.
अरे इधर इधर उधर क्या ऐसा वाकडा तिकडा कर रहा है?
अरे हम ड्रायव्हर नहीं है रे.
अरे मला एक सांगा, या शोला कोण डायरेक्टर आहे का? असं हवेवर सोडलेत सगळे, सगळे वाऱ्यावर सुटलेत का?
अरे
अरे कुठली डायरेक्टर आहे का नाही?
हो हो हो, director sir, director sir, yes yes.
sir, sir आलो सर. काय झालं सर?
ऐक, मी इथे तुला महत्वाच्या कामासाठी बोलवलं आहे बरं का.
काय सर?
हा सर,
काय सर?
आम्ही असा डिसिजन घेतलेला आहे, हा, असा डिसिजन घेतलेला आहे की आपला जो 15वा स्पर्धक आहे तो आम्ही फायनल केलेला आहे
हा
thank you
आणि 15वा स्पर्धक आहे हा. <laughs>
सर. हे इथे मला लावून ना स्टार मला मिळालंय मगाशी, आपण ते शूट पण केलं सर.
नाही नाही नाही, आपण आता बदलूया.
बदलूया म्हणजे?
अच्छा,
बरं बघा.
अरे अरे हे असं कसं तुम्ही करता
संपला विषय.
अभिनंदन, अभिनंदन.
हे सगळं सोपं आहे. हा ठरलं.
मस्त.
हा हा कसा आहे माहिती का, हा गातो छान नाही, ॲक्च्युली ह्या गातात छान, त्यांचा आवाज छान आहे, ते दिसतात पण छान. हा गातो छान, ह्याच्याकडे एकच किडनी आहे, म्हणजे आपल्याकडे स्टोरी आहे. आणि ह्याच्याकडे काय आहे?
हा
काहीच नाही आहे.
सर, माझ्या पण डोक्यात तीच आलं होतं सर मगाशी.
हो ना?
स्टोरी पाहिजे सर.
हा,
कसं आहे, गाण्याचा शो असला तरी गाणं महत्वाचं नाही सर, स्टोरी पाहिजे.
गाणं महत्वाचं नाही. हा,
एपिसोडला TRP आला पाहिजे. <laughs> असं चालतंय सर.
Thank you sir, thank you,
म्हणजे?
चालतंय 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 चालतंय.
thank you, thank you.
अरे कुठे चालला?
अरे बस बस बस.
अरे माझा स्टार दे.
असं
अरे असं नाही.
अरे अरे माझा.
जोरदार टाळ्या. काय गायला तुम्ही, वा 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 वा. बघूया हा सर असे काय म्हणतात प्रसादा.
खूप वर्ष असं वाटायचं की या माणसासारखं काम करता आलं पाहिजे, नाही जमलं तर निदान त्याचा सहवास तरी मिळाला पाहिजे. आज देवानी ती इच्छा पूर्ण केली की इतक्या जवळून तुझं इतकं विलक्षण काम बघता आलं. म्हणजे तुझी नाटकं तर पाहतोच कायम, पण प्रशांत तुझा करिश्मा कित्येक वर्षांपासून तसाच आहे आणि इथून पुढचीही कित्येक वर्ष तो तसाच राहील याबद्दल माझ्या मनात तिळमात्र शंका नाही. तुला स्टेजवर पाहणं ही मेजवानी आहे आणि ती मेजवानी इथून पुढची 100 वर्ष आम्हाला मिळत राहावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. Prashant, we all love you a lot.
वा.
तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे आमच्या सगळ्यांचं. आणि बाकी तुम्ही सगळ्यांनी नेहमीप्रमाणेच अफलातून कामगिरी केली प्रशांत. आणि इथून पुढच्या मला असं वाटतं प्रत्येक 12,500, 13,000, 13,500 प्रत्येक 500 प्रयोगाला तू इकडे यावंस अशी माझी कळकळीची विनंती.
येस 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 येस, आम्हा सगळ्यांची इच्छा आहे.
धन्यवाद. Thank you so much.
सई.
मी आधी हे करू इच्छिते. ब्रिलियंट परफॉर्मन्स होता प्रशांत दादा. तुम्ही गात होता तेव्हा तुम्हाला ऐकतच राहावं असं वाटत होतं आणि फार सुंदर, फार म्हणजे दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी झाली आज असं वाटलं. खूप खूप धन्यवाद तुम्ही इथे आलात आणि आम्हाला काही क्षण तुम्हाला असं बघता आलं. आता म्हणजे खूप विशलिस्ट असते, त्यातली एक इच्छा पूर्ण झाली असं म्हणायला हरकत नाही. सगळ्यांचे परफॉर्मन्सेस उत्तम होते. प्राजू, काय वेगळंच आणि भन्नाट कॅरेक्टर पकडलं होतंस, फार आवडलं. बॉडी लँग्वेज पण एकदम वेगळी, मजा आली तुला बघताना. समीरदा मस्त, सगळेच सगळेच छान, मजा आली, खूप मजा आली.
प्रशांतदा, तुम्ही एकदा हास्य जत्रेत येऊन गेला होतात, परंतु तेव्हा तुम्ही परफॉर्म नव्हतं केलं.
बरोबर.
तर यावेळी जत्रेत येऊन आणि परफॉर्म करून कसं वाटलं?
नाही, खरं सांगू का, मी फॅन आहे या जत्रेचा, मी फॅन आहे. म्हणजे मला कंटाळतो तेव्हा मी टाईम बघत नाही, मी सकाळी 5:30ला पण बघू शकतो आणि रात्री 1:30 वाजता पण बघू शकतो. कसं आहे की मुळात टायमिंग, तुम्हा लोकांचं जे टायमिंग आहे ना ते अप्रतिम आहे. आणि मी तुमची मेहनत बघितली, आली बघितली आणि जिंकली असं तुम्ही काही करत नाही. तुम्ही प्रचंड मेहनत घेतात, रिहर्सल करता, एक एक दिवस अख्खी दिवस रिहर्सल करता आणि रिहर्सल करून तुम्ही इथे उभे राहता. त्यामुळे इथे उभा राहिल्यानंतर एक कॉन्फिडन्स असतो आणि कॉन्फिडन्स असल्यावर आपोआप बाकी सगळ्या गोष्टी छान होतात. आणि I was waiting, मला कधी याच्यात काम करायला मिळतं. तर आता 12,500च्या निमित्ताने मलाही काम करायला मिळालं आणि I really enjoyed आणि मला प्रचंड आनंद झाला आणि तुम्हालाही खूप शुभेच्छा देतो.
Thank you, thank you so much दादा.